नमस् नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर परत एकदा मनापासून तुमचं आपल्याला चॅनलवरती स्वागत आहे. ज्यांच्या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असतील त्यांना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपला चॅनल ओपन करून एक वर्ष होत आलेला आहे. येत्या एकोणीस फेब्रुवारीलाच आपल्या चॅनलला एक वर्ष पूर्ण होतील. तर त्याच्या आतच आपला खूप सारा टार्गेट पूर्ण झाला आणि आज आपली आठ हजाराची फॅमिली देखील पूर्ण झालेली आहे. तर तुम्ही म्हणचाल हे माझ्यासोबत कोण आहे, तर हिला तर ओळखताच तुम्ही. ही आहे आपला काळजाचा तुकडा त्रिशा, म्हणजेच माझी छोटी मुलगी, आणि ही आहे तुमची वहिनी. आतापर्यंत तुम्हाला दाखवलंच नव्हतं, तर आता इथून पुढं तुमची वहिनी पण व्हिडिओमध्ये असे थोडंफार मी दा थोडंफार दाखवूनच टाकेल. तर आता आम्ही चाललोय बाजाराला. तुम्हाला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर माझ्या परिवारात आणखीन दोन मुलं आहेत ना, पण ते काय आज त्यांना घरीच ठेवून आलोय आम्ही. घरी कोण नाही ना, तर त्यांना म्हटलं तुम्ही घरीच राहा आणि आम्ही आलोय बाजाराला. तर आता चाललोय बाजार करण्यासाठी. तर बाजारात देखील आपण मजा करायची, मस्ती करायची आणि काय काय नेमकं शॉपिंग करतो आणि तिथं काय काय मी राडा घालतोय ते तुम्ही बघाच. आणि मी आज राडा घालणार म्हणजे घालणारच. हे बघा, हे आहे रस्ता धाराशिवचा हायवे. इथं आम्ही गाडी थांबवलो आणि आलो झाडाखाली व्हिडिओ बनवण्यासाठी. घरून हलतानाच व्हिडिओ बनवायचा होता, पण लेकरं आम्हाला हलूच देत नव्हते घरून. ते दोन्ही मुलं रोहन आणि आर्यन, मग त्यांना थोडंसं नादी लावण्यात करण्यात ते काय आमच्या डोक्यातनं निघून गेला. तो कैसी है हमारी जोडी, अच्छी है ना? कमेंट में जरूर बताना. त्रिशा के लिए एक कमेंट कर देना. हाय कर, हाय कर, बाय कर, बाय कर. ती काय बोलत नाही आता, ती आहे थोड्याशा वेगळ्याच मूडमध्ये. तर चला आता आम्ही कशी तुम्हाला दिसलोय का नाही दिसलोय हे समजेना. तर आता चला बाजारात जाऊया. आज लय दिवसानं बाहेर असं जेवायला हॉटेलमध्ये. तर रोहन आणि आर्यन नाहीत, पण आमचं चालू आहे. <laughs> तुमची वहिनी जरा आज नवीनच चेहऱ्यावरती एक्सप्रेशन देत आहे, कारण कधीच मी तिला असं कॅमेऱ्यासमोर आणलेलं नाही आहे ना, तर ती बोलत पण नाही ना कुछ नाही. आता मला म्हणाल यांनी इथं पण सुरू केलं का. तर आता आम्ही जेवण करतो मस्तपैकी आणि मग पुढचं काय आहे ते व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. त्रिशाचं चालू आहे, शिरा खाते मस्त असं आहे जेवण. सतत बाजार ज्या ठिकाणी भरतो आठवड्याचा त्या ठिकाणी आज भरलेलाच नाही, तर आज बाजार भरलाय दर्गामध्ये आणि त्यामुळं सिस्टम सगळा हँग झालाय. काय कुठं कुणीकडं काय भेटतोय तेच कळेना. म्हणजे खायचं जे काही वस्तू आता शेव भजी ते कुणीकडं मिळालेत, माळवा कुणीकडं आहे, मासं कुणीकडं आहे, काय कोणताच ताळमेळ नाही आहे. हे बघा बाजार सिस्टमच बदललेलं आहे. हे आहे आमच्या धाराशिवचं म्हणजेच उस्मानाबादचं बाजार.
झाला किलो.
ओय चलो चलो चलो.
घर को वापस चलो. आज संक्रांतीचा बाजार नुसता बायांचीच गर्दी आहे. कुठं बघावं तिथं बाया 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 बाया. बाजार वगैरे झाला आणि त्याच्यानंतर मग आणलं तुमच्या वहिनींना बांगड्या वगैरे भरायला. तर एवढी गर्दी आहे, एवढ्या बाया आहेत की बासच. प्रत्येक सण येऊ द्या, बायांसाठीच असते. आपल्या पुरुषांसाठी एक पण सण नसतोय, एकच असतोय, तो पण बैलपोळा. <laughs> असं बाजारातच भरायच्या होत्या आम्हाला अं, बांगड्या तुमच्या वहिनीला तिथंच नेलतं, परंतु तिथं पण भरपूर अशी गर्दी होती. आणि बाजार होता वेगळ्याच ठिकाणी, म्हणजे प्रत्येक आठवड्या वेगळीकडे भरतोय आणि आज वेगळीचकडे होता, तर त्यामुळं तिथं काही नंबर लागलाच नाही. तर आम्ही आमच्या शेजारचं एक गाव आहे तिथं आणावं म्हटलं, आणलं तर बघा हे भली मोठी गर्दी आहे. आणि मग बसलोय मी बाहेर, तिकडं चालू आहे बाया बायांची एक रूम अशी गच्च भरलेली आहे बायानं. तर आता मी काय केलोय, अं, गाडी लावली आणि आता मी बसलोय, व्हिडिओ काढतोय, आता लाईव्हवरती येतोय.